महंत रामगिरीजी महाराज यांची देवळा प्रवरातील नागरिकांनी केले भव्य स्वागत. गावातील भजनी मंडळाने रामगिरी महाराज येण्या अगोदर अभंग व छत्रपती शिवाजी महाराजांचे सुंदर असे गाणे गायले. त्यानंतर महंत रामगिरीजी महाराजांचा ताफा नगरवरून सरला बेटाच्या दिशेने जात असताना देवळाली प्रवरात ताफ्याचे आगमन होताच नागरिकांनी सोसायटी डेपोवर त्यांचे दोन जेसीबीमधून महाराजांच्यावर पुष्पवृष्टीचे वर्षाव करण्यात आला व फटाक्यांची आतिषबाजी करून गावातील ज्येष्ठ नागरिकांनी महंत रामगिरीजी महाराजांची शाल व पुष्पहार घालून त्यांचे गावातील नागरिकांनी स्वागत केले. त्यानंतर महंत रामगिरीजी महाराजांनी नागरिकांना मार्गदर्शन करताना बोलले की, अन्याय करणारा जेवढा दोषी असतो तेवढाच अन्याय सहन करणारा दोषी असतो. त्यामुळे अन्यायाविरुद्ध आवाज हा उठवलाच पाहिजे. आपल्या धर्माची रक्षा ही केली पाहिजे आणि इतर धर्माचा देखील आदर केला पाहिजे, असे रामगिरी महाराज बोलले. त्यानंतर रामगिरी महाराज यांनी देवळाली प्रवरातील नागरिकांचा निरोप घेऊन आपला ताफा श्रीरामपूरच्या दिशेने रवाना केला. रामगिरी महाराजांचे दर्शन घेण्यासाठी देवळाली प्रवरातील नागरिकांची भव्य अशी गर्दी पाहायला मिळाली. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी नानासाहेब मुंडे, देवळाली प्रवरा.